शिर्डीत जनसेवा युवा मंचच्या वतीनं आयोजित युवक युवती मेळाव्यामध्ये माजी खासदार Sujay vikhe patil यांनी युवकांशी संवाद साधलाय. जनसेवा युवा मंच आपलं कुटुंब आहे. जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचाचा असेल. विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचं संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास माजी खासदार Sujay vikhe patil यांनी व्यक्त केला. जनसेवा युवा मंचच्या वतीने आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यात माजी खासदार Sujay vikhe patil यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचच्या कार्याचं महत्त्व विशद केलं. तर शिर्डीत आयोजित या मेळाव्याला वीस हजाराहून अधिक युवक युवती उपस्थित होते. युवक संघटनेच्या माध्यमातून मी देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं. माझ्याबरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली. याचं एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी. पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचंय. आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही, तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान द्यायचंय, असं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीकरिता अधिक काम करायचं असं त्यांनी सांगितलं. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जातीये. महसूल मंत्री पदाच्या माध्यमातून शिर्डीत औद्योगिक वसाहतकरिता जागा उपलब्ध झाल्याने मोठे उद्योग या परिसरात येणार आहे. तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीकरिता माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचंही माजी खासदार Sujay vikhe यांनी म्हटलंय. तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहे. स्टार्टअप सारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहे. अशा सर्व युवकांकरिता उद्योग प्रशिक्षणाचं केंद्र स्थापन करण्याचं सुतोवाच त्यांनी केलं. Bureau report, news today twenty four, Shirdi, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाएं सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.